So hey guys, welcome back to my another vlog. आजचा व्लॉग असणार आहे लोणावळा स्पेशल आणि त्यासाठी आम्ही चाललोय आज लोणावळ्याला टायगर पॉईंटच्या बाजूलाच कारवी फ्लॉवर्स आले ती बघायला. So stay tune, video skip न करता पूर्ण बघा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा अँड let's go. कसं दिसतंय ते पण कळत नाही आपलं. सो फायनली आम्ही निघालोय. कॅमेऱ्यात आवाज जातोय का नाही मला माहित नाही, पण आम्ही निघालो. Oh my God. Silent. खतरनाक ट्रॅफिक. खलास. निघाली का निघाली का? ही सगळी तिकडच तिकडून आलेली आहेत आणि इकडून आपण चाललोय ती चाललेली आहेत. लागली. ब्लॉग मध्ये नुसती ट्रॅफिकच दिसणार आहे. या टायमाला जर कोणी येण्याचा विचार करत असेल तर अजिबात येऊ नका. संडेला तर बिलकुलच येऊ नका.
हा टायगर पॉइंट आहे. टायगर पॉइंटच्या सरळ रस्ता आहे. This is reality. Karvi flowers तर लांब लांब मला कुठं दिसत नाहीयेत. आता आम्ही शोधत शोधत चाललोय.
वर जायचं बा.
तिकडेच जायला लागेल. ते बघ तिकडं ती लोक गेलीत पाय तिथं. इथं तर काय नाही आता, त्यांच्या जवळच जायला लागेल. द्या मेलो ठार. Oh my God. Finally आम्हाला फुलं दिसलीत. सो <laughs> ये हे वो फुलं
याच्यात काढायचे थोडा वर जायला लागेल.
ज्याच्यासाठी आम्ही दोन तास प्रवास करून आलोय.
इकडे वर जा.
लोक कॅमेरा घेऊन घेऊन आलेत. ही कारवीची फुलंच नाहीत बघ कशी आहेत. गेलीत फुलं, पडून गेलेत. बाबू बोलायला तू आधीच ये.
इथून आतमध्ये जावं लागेल.
कुठून पण चला, पण अशी पूर्ण आजूबाजूला निघत दिसली तर पाहिजेच फुलं. कुठून आत
चला आतमध्ये भाऊ.
थोडा लांबून आलेत कारवीची फ्लावर्स बघायला. हे बघ, आणि ही बघा फुलं जे मधीच नाही आहेत, मधीच आहेत, सगळे पडून गेलेत. हे अशी नासाडी करतात. आम्हाला तर बघायला तरी भेटू द्या फुलं. नाहीच आहेत मला वाटतं. हा काय आता या फांद्यांसोबत काढायचे फोटो
हम्म.
असतीलच बहीण. असं कसं की फुलं नाही. हे बघ आहे ती बघ तिथं माणसं आहेत. जीव तोडून, कंबर तोडून, पाऊण तासाचा रस्ता दोन तास प्रवास करून आलोय आणि इथं फुलंच नाही.
चल चल
बघा किती घाण करून ठेवलं इथं. सगळा कचरा इथं आणून टाकलाय. चांगल्या इथं फोटो काढायला येतात लोक आणि त्याच्याच बाजूला इथं पसारा करून ठेवलाय. ही आपली लोक
चल मग
ज्यांना पर्यटन स्थळाचं पण गांभीर्य नाहीये, तिथं पण आपली घाण करून टाकतात. हे बघा, शी,
चल गाडी काढून थोडं पुढं जायचं मग.
त्या घाणीमुळे आम्हाला रिटर्न फिरावं लागतंय. ही आहे ती कारवीची फुलं, ज्याच्यात फुलं कमी आणि कळ्यात जास्त भेटलेत आणि पानं जास्त भेटले. कारण की इथं ऑलरेडी जे आलेले त्यांनी घेऊन गेलेत आणि पावसाने पाऊस पडला का ती पडून जातात. सो हा आमचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स होता कारवी फ्लावरचा.
बघ ना तर वर एक्सपिरियन्स वाढेल तुझं पडल्यावर.
<laughs> तुम्ही इकडे हात धरा ना, मग मी इथं कॅमेरा धरलाय तर.
<laughs> ये इकडे ये. मला तशी जागा दे बाई तू.
काय यार, एक तर ऑलरेडी वैतागून आलो आम्ही ट्रॅफिकमध्ये, सकाळपासून काय खाल्लेलं नाहीये आणि त्यात इथं येऊन बोललो आता थोडंसं बरं वाटेल, तर काय नाही. कोणीही येऊ नका. एक एक तो फोटो सात वर्षानंतर या आता डायरेक्ट.
संपला तो सीझन.
सो ही होती कारवीची फुलं, जी काय कारवीची फुलं नव्हती आणि आम्हाला तर काय कुठलीच फुलं दिसायला भेटली नाही, फक्त त्याच्या पाकळ्या खाली पडलेल्या दिसल्या आणि कळ्या उमगल्यात. पण मला नाही वाटत त्याला फुलं येतील, कारण की आता तो सीझन गेला. आता जर कोणाला यायचं असेल त्यांनी डायरेक्ट सात वर्षानंतर या, <laughs> कारण की फुलं बिलकुल राहिलेली नाहीये, तो सीझन गेलाय.
सात वर्ष वाट बघा तुम्ही आता, सात वर्ष. आणि आल्याला लगेच या, आता काय करतात सगळी तोडून घेऊन जातात.
हा सांगताय बघा कोण, जो बायकोला पहिल्याच दिवशी घेऊन आलाय ना.
आणि मी आता बघा काय घेतलं मी, पाला.
काही फुलं राहिलेली नाहीयेत बघा. ती येलो कलरची फुलं काय आपल्याकडे कुठे पण भेटतात पण. सो माझं पर्सनल असं रिव्ह्यू आहे की कोणीही आता येऊ नका आणि जरी आला तरी सकाळी या लवकर, म्हणजे सात आठ वाजताच, तेव्हा कोणी नसतं, गर्दी नसतं, त्यामुळे जर फुलं असली तर तुम्हाला भेटतील बघायला. रात्रीतून उगवली उमळली तर. पण संध्याकाळच्या वेळेस तर बिलकुल नका येऊ आणि ट्रॅफिक तर फुल आहे, सो त्यामुळे येऊ नका. हा माझा स्वतःचा पर्सनल रिव्ह्यू आहे. आणि अशाच पद्धतीने आता आपण करतो हा व्लॉग एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा and don't forget to click on bell icon to get my all videos notification. Till then bye bye.